महायुतीचं जागा वाटप जवळपास निश्चित. भाजप 30, शिंदेच्या सेनेला 11, तर अजितदादांना 7 जागा मिळण्याची शक्यता. दिल्लीतील शिंदे फडणवीस अजितदादांच्या बैठकीनंतर अधिकृत घोषणा. भाजपाची दुसरी यादी जाहीर. नितीन गडकरी, रक्षा खडसे, संजय काका पाटलांना उमेदवारी कायम. पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार आणि मुरलीधर मोहोळ यांना नव्यानं संधी, तर 5 विद्यमान खासदारांना डच्चू. एकनाथ खडसे, रोहिणी खडसेंची रात्री उशिरापर्यंत शरद पवारांसोबत बंद दाराआड खलबतं. सून रक्षा खडसेंना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्याने चर्चा, तर खडसे पुन्हा भाजपवासी होण्याच्या चर्चांना उधाण. पुण्यात अजित पवारांना धक्का बसणार. निलेश लंके आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. दुपारी 4 वाजता पार पडणार पक्षप्रवेश. उद्धव ठाकरे आज कोकण दौऱ्यावरती. गुहागर आणि दापोली मतदारसंघाचा घेणार आढावा. नाराज भास्कर जाधवांची सुद्धा ठाकरे चर्चा करण्याची शक्यता. CAA कायदा कधीच मागे घेणार नाही, गृहमंत्री अमित शहांचं वक्तव्य. तर CAA मुळे भारतीय अल्पसंख्याकांवरती परिणाम होणार नसल्याचीही ग्वाही. अंबाबाई देवीच्या मूर्तीची आजपासून पाहणी. मूर्ती संवर्धनासाठी पुरातत्व विभाग तयार करणार अहवाल. 2 दिवस पुरातत्व विभाग करणार पाहणी.